नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogi Shirke, राहणार वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9637579899. मी गेली 5 ते 6 वर्षापासून शेतीमध्ये उतरलो आहे आणि नवीन नवीन प्रकारच्या तंत्रज्ञानावरती चर्चासत्र ऐकून मी माझ्या शेतीमध्ये बदल करत आहे. असाच एक चर्चासत्र मी शेटफळ या ठिकाणी कोरोमंडल कंपनीचे Gromor Nano DAPचे ऐकले व कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधल्यानंतर मी वैभव कृषी सेवा केंद्रामधून कोरोमंडल कंपनीचे Gromor Nano DAP ही 1 लिटरची माझ्या गव्हासाठी खरेदी केली व 200 लिटर पाण्यामध्ये मी पाण्याचा pH 7 असताना त्याचं मिक्स करून फवारणी घेतली. गहू 32 दिवसाचा असताना मी Nano DAPची 1 लिटरची फवारणी घेतली. फवारणी घेतल्यानंतर माझ्या गव्हाची काळोखी, गव्हाचे फुटवे, गव्हाची लोंबी म्हणजे मॅच्युरिटीच्या ज्यावेळेस गहू माझा मॅच्युरिटीला आला त्यावेळेस पुडी देखील त्याची लांब अशी मला दिसून आली आणि गव्हाला काळोखी अत्यंत सुंदर राहिली. कारण बरेच ठिकाणी आपण गहू बघितले, पण माझ्या गव्हात आणि इतरांच्या गव्हामध्ये मला काळोखीमध्ये भरपूर फरक वाटला व फुटव्यांची संख्या माझ्या गव्हामध्ये जास्त वाटली. कोरोमंडल कंपनीचे Gromor Nano DAP हे अत्यंत कमी खर्चात उपलब्ध झाल्यामुळे शेतकऱ्यांना व मला फायदा नक्कीच झालेला आहे. मी गहू पिकास 32व्या दिवशी फवारणी घेतल्यानंतर मला चांगले रिझल्ट आले. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित असलेले कोरोमंडल कंपनीचे Gromor Nano DAP हे सर्व शेतकऱ्यांनी आपले मका असेल, ऊस असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, ह्या सर्व पिकांना फवारणीद्वारे द्यावे व कमी खर्चात आपले शेतीचे नियोजन करावे अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो.